डिजिटल युगात सर्वच ऑनलाईन होत असल्याने नित्याचे व्यवहारसुद्धा ऑनलाईन करण्यावर ग्राहकांचा भर असतो. एकूणच प्रत्येक आस्थापनांमध्ये ऑनलाईन पेमेंटचा वापर वाढलाय आणि ग्राहकांचीही मानसिकता तीच झाली आहे. दरम्यान नाशिकमधील विल्होळी येथील MGNL CNG gas पंपावर मात्र या उलट स्थिती आहे. 1.5 महिन्यांपासून येथील ऑनलाईन व्यवहार पूर्णतः बंद करण्यात आले असून रोख रक्कम अथवा कार्ड स्वीकारले जाते. काही तांत्रिक अडचणींमुळे पंप व्यवस्थापनाने हा निर्णय घेतला असल्याचं सुपरवायझर रणजित जाधव यांनी सांगितलंय.
नाही, कसं राहतं समजाचं MNGL company ही आपलं इथं त्यांच्या अंडरमध्ये आम्ही काम पण करतो. त्याच्यामध्ये जसं आपला आर्मी रिटायर्ड ऑफिसर आहे, त्यांचा जो कॉन्ट्रॅक्ट त्यांनी गेले आणि आम्ही इथं कार्य करतो. तर UPI payment, मी सुपरवायझर आहे 8 घंट्याचा, तर मी सुपरवायझर आहे तर मला 8 घंट्यामध्ये जेवढा सेल झाला त्याचा तेवढा हिशोब द्यावा लागतंय. तर कार्ड किंवा कॅश किंवा स्वॅप असं एक स्टेटमेंट राहते. तर याच्यामध्ये काय झालं, कार्डचं तर पेमेंट येतंय पण UPIचं पेमेंट येत नाही. काही अडचणी आल्यामुळं आपल्याला UPIचं पेमेंट येत नाही आणि त्याच्यामुळं पैशाचा समजायचं लॉस होऊ शकते, म्हणून UPI payment आम्ही घेत नाही.
नाही, UPI
कमी एक ते दीड महिना झाला बंद आहे, कमीत कमी 1.5 महिना झाला बंद आहे.
1.5 महिन्यापासून पूर्ण बंद आहे. मग तुम्ही
कस्टमरला आम्ही आल्यानंतर कस्टमरला हेच रिक्वेस्ट करतो, कारण मी पण समजू शकतो की कस्टमरला याच्यामुळं खूप खूप अडचण आहे. दिवस असो रात्र असो, कस्टमरला सांगतो पेमेंट आल्यानंतर जो भरणारा मुलगा आहे त्याला फिलर म्हणतात, फिलर हाच सांगताय आल्याबरोबर की बा आमच्याकडं पेमेंट आहे पण फक्त कार्ड किंवा कॅशची सुविधा आहे आणि UPIची सुविधा नाही आहे.
आज तुमचं
आता कमीत कमी एक ते दीड घंट्यामध्ये 100 ते 125 गाड्या ह्या भरून जातात आणि वैयक्तिक तर नाही आहे, कंपनीचंच लॉस तर होणारच, त्याच्यापेक्षा कस्टमरला पण अडचण जास्त होणार.
म्हणजे
काय ते सांगू शकत, त्याच्याबद्दल नाही काय सांगू शकत.
बरं, साधारण
कमीत कमी आता 3:30 झालं तर 1.5 घंट्यापासून तरी उभे आहेत, 1-1.5 घंट्यापासून उभे आहेत.
आता यांचा थांबायचं त्यांच्यासाठी काय प्रोव्हिजन?
आता मला जोपर्यंत माझा सिनियर सांगणार नाही तोपर्यंत काही चालू करू शकत नाही मी, कारण मी पण एक कर्मचारीच आहे. तर मला माझ्या सिनियरने किंवा माझ्या जो बॉस आहे त्यांनी सांगितलं तर किंवा UPI start झाला तर आम्ही चालू करू.
UPI start तोपर्यंत
की नाही, सध्या तर UPI घेतच नाही, UPI बंदच आहे.
मात्र व्यवस्थापनाच्या या निर्णयाचे दुरागामी परिणाम झाले असून वाहन चालकांमध्ये मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत. पंप CNG असल्याने या ठिकाणी स्थानिक वाहन चालकांची गर्दी असतेच, पण महामार्गालगत असल्याने परजिल्ह्यातून परप्रांतातून येणाऱ्या वाहन चालकांची मोठी गैरसोय होत आहे. सर्वत्रच ऑनलाईन व्यवहार सुरळीत सुरू असताना या पंपावर तेच व्यवहार पूर्णतः बंद करण्यात आलेत. रोख रक्कम नसल्याने वाहन चालकांपुढे यक्ष प्रश्न उपस्थित होतो. नागपूरची छगन वानखेडे यांनी आपली कैफियत मांडली.
मी नागपूरहून आलो, इथं CNG भरायला आलो तर या पंपावर 2 वाजता पण पंप बंद असल्यामुळे तर मी 2-3 तासापासून लाईनमध्ये, तर इथं फोनपेचा प्रॉब्लेम आहे, फोनपे घेत नाही तर कॅश कार्ड आणा म्हणतात, तर आमच्याकडे कॅश कुठून आणायचं? तर हे बाहेर ठिकाणी कोणत्या आजकाल या सिस्टम असं आहे की गायछाप बी घ्यायची, काही घ्यायचं असलं तरी फोनपे चालू आहे. यांच्या पंपावर जर आपल्याला गॅस भरायचा असला ते फोनपे नाही म्हणतात, त्यामुळं एवढे प्रॉब्लेम चालू आहे या फोनपेचे. या पंपावर कॅश आणायचे कुठून आम्ही?
या प्रॉब्लेम असल्यामुळं की कस्टमरची लाईन जास्तच वाढत चालली, जास्त वाढत चालली. ते इथं पंपावर हे फोनपे तयार करून द्या, कारण की याच्यामुळं भरपूर प्रॉब्लेम जास्त चालू आहे पंपावर या.
तरी आपण
मला हीच विनंती की या पंपावर तुम्ही फोनपे अलाउड करा, कारण की भरपूर कस्टमर परेशान येतं. पैसे आणायचे कुठून, कॅश कार्ड कुठून आणायचं? आम्ही गरीब लोक आहे, काम करून खाणारे लोक आहे आम्ही, तर आम्ही पैसे हे कुठून आणायचे, कार्ड कुठून आणायचं, आम्ही कसं करायचं? तर आता हे फोनपे, आता गॅस नाही आमच्याकडे, आम्ही जाणार कसे? यानं फोनपे चालू करायचं, आम्ही गॅस भरून देऊ, आम्ही गॅस भरून नागपूर जाऊ शकतो.
ही समस्या केवळ छगन वानखेडे यांचीच नाही, तर लहान मोठ्या वाहन चालकांची बनली आहे. UPI अर्थात कॅशलेस व्यवहार 1.5 महिन्यांपासून बंद असल्याने सर्वांनाच याचा मानसिक त्रास होत आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.